हॅलो एव्हरीवन, आम्ही आता मावशीकडे चाललो आहोत जत्रेला, कोपरखैरण्याला. आम्ही आता निघालो आहोत मावशीकडे जायला. रस्त्यातच भेटले, हिच्याच घरी चाललेली. बिचारीने कष्ट दिले. घे प्रसाद, घरी तर बोलू नकोस. त्या दोघींना पण यायचं तुझ्या घरी. नालायकने आणली नाही, पण आले इथेच मला भेटले. ही आधी ती माझी फ्रेंड आहे. चल भेटू. गावाला चालले, आंबे घेऊन ये, आणशील ना? स्टेशनला पोहोचलो आहोत आम्ही, चालतोय आता. तिकीट काढा लाईनीमध्ये उभी आहे. ठाणा स्टेशन आणि आरोहीला तहान पण लागले, बघू शकता. घरून पाणी पिऊन नाही आली. काय काव्या, काय बोलते मग? लगेच तहान लागली ठाणा स्टेशनला. ती बघा, इथं काय वेडेगिरी चालू आहे इथे. वेडी मुलगी. आहोत आम्ही. एकदाचं पाणी प्यायले, नुसती तहान लागले, म्हणजे काय पाणीच पिलं नाही ना आयुष्यभर. कसं वाटतंय पाणी पिल्यावर आता? आता भांडती पाण्यावर. रोहीला भेळ खायची होती आणि आता घे ग भेळ. चालू झाली आहे आणि यांचं भेळ खाणं पण सुरू झालं आहे आता. कशी आहे भेळ? आवडली? खा. पाण्याची बाटली घेतली तर कामाला आली आता भेळ खाताना. हुशार आहे आरोही तशी तू. एवढं डोकं आलं कुठून?
मला डोकं आहे.
हुशार आहे ना, म्हणून तुझी पाण्याची बॉटल आता कामी आली ना काव्या. आपण तिला नावं ठेवत होतो, मांडवलंय अंगावर. आणि आता ते एकमेकींवर नाव घेत आहेत, तू पाडलं, तू पाडलं. कामच नाही, एकमेकींवर नावच द्या. मी राबाळ्याला आलो आहोत. काव्या, आठवण आली का भावाची तुला?
हो, आली.
आणू जायला जाऊ त्याला, आणायला जाऊ?
नको, काय होता तो आला असता नाही ना.
हा ना, जाऊ ते तरी त्याला आणायला, बिचारा आला असता.
हो, याला असतं नाही.
ट्रेनमधून उतरलो आहोत, कोपरखैरणे स्टेशनला उतरलेलो आहोत. ही बघा, हिला तर पक्के नखरे आलेत. आणि या दोघींनी माझ्या अंगावर मार दिला. ही एका साईडने आणि ही एका साईडने. दोघींनी मला एका हाताने हिने पकडले, एका हाताने हिने पकडले. रिक्षा बघत होतो पण आम्हाला रिक्षा भेटली नाही, म्हणून आम्ही चाललोय आता पायी पायी 11 नंबरच्या बसने. आरोहीला चालायचं काय बघू शकता तुम्ही. कसं वाटतंय आरोही पडून? आमचा पोपट झालाय. आम्हाला वाटलं आज जत्रा आहे, पण आज जत्रा नाहीच आहे. आमचा पोपट झालाय, जत्रा तर उद्या आहे. आरोही, कसं वाटतंय पोपट झाला? कसं वाटतंय? आज नाही जत्रा, जत्रा उद्या आहे.
नाही, मला पक्का मला आता घरी जायचं.
आता नाही, आता उद्या जत्रा. वर चढत आहोत मावशीकडे. प्रांजलला भेटायला एक्साइटेड. आराम करतायत. कसं वाटतंय भेटून प्रांजलला? थोडी काम करतायत, पाण्याची ग्लास. हुशार आहेत तशा दोघी पण. मार्केटला चाललोय, प्रांजल आम्हाला घेऊन चालले मार्केटला. ही पण आहे आणि ही पण आहे. ही तर असेलच ना. किती जावाचं आहे?
मला नाही माहित.
यांची भांडणं चालू आहेत, बघू शकताय. रस्त्यात भांडतायत या. हे बघा, नुसत्या भांडतायत. राईस घेतला आहे आता. आता मी घरी चाललोय. आरोही कुठे गेली?
काय बघते आरोही? नुसती भांडणं करते ही आरोही सगळ्यांसोबत. मज्जा येते तिला भांडणं करायला. आता पण बघा.
मी भांडण नाही करत.
हा, माहिती आहे तू किती भांडणं करते. तर आता परत त्यांची भांडणं सुरू झाली.
ही भांडण.
बघितलं तर मला बोलते मी भांडणं करते. मी ह्यांच्यासोबत भांडणं करेल का? स्प्राईट पाहिजे होतं म्हणून आता मी एक स्प्राईट घेतले. तिघी जणी बघा कशा बघतायत, आमचा नंबर कधी येईल, आमचा नंबर कधी येईल, वाट बघतायत. दे हिला, दे तिला पण दे ग. पी ना, पी ना आता नीट. मस्ती आरोही ना खूप मस्ती करायला लागले आजकाल. जेवायला बसला होता, हे प्रांजलचे नखरे चालू आहेत. तर राऊंड मारायला आलो आहोत. त्यांचा खेळ चालू आहे.
चल चल मग इकडेच थांब, इकडेच खेळ.
खातो आता काव्या. हिने नाही कुल्फी घेतली, हिने बघा, हिने हिचा हट्टीपणाच केला. ही प्रांजल. भेटू नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.